पडत नाही.
शेतकरी मंडळी नमस्कार. भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन किसान कृषी प्रदर्शन पुणे मोशी या ठिकाणी चालू आहे दहा ते चौदा डिसेंबर या दरम्यान.
हे आमचं कोटेड स्लाइड आहे, जे आम्ही तिकडे डेमोसाठी लावलेली आहे.
आणि आपल्याला हे एक्झिबिशन कृषी प्रदर्शन घर बसल्या पाहता यावं यासाठी आपण हा व्हिडिओ शूट करून घेत आहे.
त्याच्यावर आता ती स्लॅबची धूळ बसलेली आहे. ही हे साफ करायला सोपं आहे. साहेब, अरे साहेब, उलट लिकेज बंद होऊन जातं तुमचं.
जवळपास आता याच्या अगोदर आपण दोन ते तीन भाग शूट करून घेतले आणि या भागामध्ये चांगलीच माहिती आपल्याला मिळणार आहे.
भरपूर डाऊन, भरपूर डाऊन. तुमचं काय बॅज आहे का स्कॅन करायला?
तर चला आपण आता नवीन माहिती काही जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार साहेब.
सर काय होते, आपल्या गावाकडे खेड्याकडे शेतकऱ्यांचे गोठे असतात, पोल्ट्री फार्म असते, ते उन्हाळ्यामध्ये फार तापतात, हीट होते, त्यामुळे गाईचे दूध कमी होते, कोंबड्या बऱ्याचशा आपल्या मरतात, शेळ्याचं दूध कमी होते, घाबरतात.
हम्म
तर यासाठी आपल्या काही सोल्युशन आहे का?
तुम्ही परफेक्ट माणसाकडे आलेला आहात, कारण आमच्याकडे त्याचं परफेक्ट सोल्युशन आहे.
हम्म हम्म
हे आमचं ही टेक्नॉलॉजीला म्हणतात P D R C.
P D R C बरोबर.
हा, म्हणजे passive day time radiative cooling.
हां हां
म्हणजे पॅसिव्ह म्हणजे काय की याला आपण कुठेही इलेक्ट्रिसिटी देत नाही आहोत.
हां हां
डे टाइम म्हणजे दिवसा आणि संध्याकाळी पण काम करतं. रेडिएटिव्ह म्हणजे हे एमईसीटी वर काम करतं, म्हणजे जे ह्याच्यातनं जे हीट आहे ती बाहेर फेकली जाते आणि कूलिंग कारण आपण थंडत्व करतोय.
अच्छा.
तर हे पत्र्यावरही चढतं कोटिंग.
हां
आणि आमच्याकडे ग्रेड अशा पण आहेत ज्या आरसीसी वर पण चढतात. आरसीसी वर चढवलं, हे त्या तीन लेअरचं कोटिंग केलं की तुमचं जबरदस्त वॉटरप्रूफ होतं.
हां हां
मुंबईमध्ये आमच्या तीन साईजच्या ज्या आता दोन ते तीन वर्ष झालेत, एक थेंब पाणी आतमध्ये आलं नाहीये.
हम्म अरे बापरे.
हा, तर ते जर आपल्या शेतकरी बांधवांनी हे सोल्युशन आत्मसात केलं आणि लावलं तर त्यांचं गोठे, त्यांचे घरं, पोल्ट्री फार्म,
हां पोल्ट्री फार्म म्हणजे पत्रा सिमेंटचा असो की टिनाचा असो, फायदा होणारच आहे.
फायदा सगळ्याकडे होणार आहे.
बरं, तर आता जे शेतकरी बांधव होते येऊ येऊ शकले नाहीत, त्यांना जर घ्यायचं असलं तर मग ते कसं परचेस करू शकतात किंवा घेऊ शकतात?
हा हा ते आमच्या वेबसाईटवर जाऊन आम्हाला संपर्क साधू शकतात. ते वेबसाईटचे डिटेल दिलेले आहेत,
अच्छा, हे आपले एक मिनिट वेबसाईट दाखवून देतो मी.
तिकडे जाऊन आमचा कॉन्टॅक्ट घेऊ शकतात, आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात.
ह्या वेबसाईट आहे. बरं बरं. आणि अशा पद्धतीने हा पेंट समजा येतो, बरोबर आहे ना?
हो, तुम्ही हे जर बघितलं तर हा असा पेंट आहे, मी तुम्हाला काढून दाखवतो.
हां
हा बघा, हा असा पेंट आहे. हा कोणत्याही ब्रश, साध्या पेंटरला ब्रशनी लावता येतो.
अच्छा.
ते
शेतकरी बांधव, आपल्याकडे खास करून जर आपला तुमचे घर असतील, कारखाना, गोठा आणि आपल्या शेतकऱ्यांचा जो गोठा असते, खास करून पोल्ट्री फार्म असतात, जे कोंबड्यांना आपल्याला पंखे, शावर लावावं लागतात, तर असं जर आपल्याला कलर भेटला, ठीक आहे ना, तर एक चांगला फायदा उन्हाळ्यामध्ये आपल्याला होऊ शकतो. आता सविस्तर माहिती आपण सरांकडून त्या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर हे लागलं खरंच तर इथं वेबसाईट आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने हे काम करते. शेतकरी मित्रांनो, हा जो पेंट आहे हा एवढ्या खतरनाक पद्धतीनं काम करते की आता इथं जवळपास दोन दिवस झाले हे ट्रायल घेऊन राहिले. आणि हे जे कॉन्क्रीट आहे, सिमेंटची वीट आहे, हे पहा, हे पूर्णपणे क्रॅक झाली सर, बरोबर आहे?
हो, ते कोटिंग वाला आहे.
आणि बाजूला जे वीट आहे त्याला काही झालं नाही है ना?
हा,
हे याला काही झालं नाही, म्हणजे आपला पेंट ऍक्च्युअल मध्ये काम करतो.
काहीच झालं नाहीये, काम करतो.
अच्छा,
तुम्ही जर हा विचार करा साहेब की सिमेंट तुमचं मॅक्झिमम पन्नास डिग्री सरफेसला घेऊ शकतं.
हा,
महाराष्ट्रामध्ये कुठेही जाल तुम्ही तर सिमेंटचं सरफेस टेम्परेचर साठ पासष्ट डिग्री जातं, तर हे अशा भेगा पडतात. मग पावसाळ्यात पाणी त्यात नाही तर तुम्हाला हा प्रश्न वॉटरप्रुफिंगचा होतो. हा प्रश्न नुसता वॉटरप्रुफिंगचा नाहीये, हा ऍक्च्युअली उन्हाळ्याच्या गरमीचा प्रश्न आहे जो आम्ही सॉल्व्ह करतो इकडे.
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, खरोखर चांगल्या पद्धतीनं हा पेंट काम करते. तुम्हाला लागला तर आपण वेबसाईटचं दिलेलं आहे, तुम्ही यांच्यासोबत संपर्क साधू शकता. आता बा-, बाकीची बरीचशी माहिती आपण या एक्झिबिशन मधून त्या ठिकाणी घेणार आहे.
नाही हो, हे कसं झालंय थर्टी नाईन फॉर्टी टू असं का झालंय?
म्हणजे शेळी पालन असेल, गहूपालन असेल, ठीक आहे ना, दुग्ध व्यवसाय असेल, म्हणजे सुईपासून ते विमानापर्यंत जेवढे शेतीमध्ये काम लागते, अवजार लागते, हे सविस्तर माहिती एक्झिबिशन मध्ये आपण पाहणार आहे आणि पुढे कव्हर करणार आहे.
हे फॉर्टी टू आहे, हे जास्त आहे, हे कमी आहे, असं कसं होतंय?
शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपला गोठा किंवा पोल्ट्री फार्म जर गरम होत असेल तर त्यांना आपण कलर मारून कसा थंड ठेवू शकतो, ठीक आहे ना. आता या एक्झिबिशन म्हणजे असं नाही की शेतीचीच त्या ठिकाणी माहिती आहे पिकांची, आपण उत्तम प्रकारे व्यवसाय त्या ठिकाणी करू शकतो. तर आपल्याला व्यवसाय करायची संधी म्हणजे इथं तेल घालावा, ठीक आहे ना, जे की काळाची गरज आहे, शुद्ध तेल आपल्याला भेटायला पाहिजे म्हणून बरेचसे लोक त्या ठिकाणी तेल घाणा घेऊन व्यवसाय त्या ठिकाणी करतात. आता इथं चक्की, आटा चक्की मशीन असेल किंवा बाकीची मशिनरी असेल,
ऑइल मशीन आहे.
प्राइस किती आहे?
त्याची प्राइस आहे बावीस हजार रुपये.
बावीस लाख. काही सबसिडी डिस्काउंट वगैरे?
सबसिडी करूनच बावीस हजार रुपये. सेलिंग प्राइस अठ्ठावीस हजार आहे रेग्युलर, सबसिडी करून बावीस हजार.
आटा तेल घाणा मशीन आहे ना?
तेलघाणा मशीन आहे.
अच्छा, आणि हे
हे कणिक मळायचं मशीन आहे, घरगुती यूजला टू के जी.
अच्छा, याची प्राइस किती आहे मग?
ह्याची प्राइस सबसिडी करून दहा हजार रुपये.
दहा हजाराला. शेतकरी मित्रांनो, चक्की असो किंवा रसवंती सुद्धा आपल्याला या मशीनमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. असं एकही वस्तू नाही, सामान नाही जे की इथं आपल्याला मिळणार नाही, ठीक आहे ना. सगळी माहिती सविस्तर. चक्की असते आता अतिशय कमी खर्चामध्ये चक्क्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बरेचसे आपले कास्तकार असतील. आता हा चिपकूचा स्टॉल त्या ठिकाणी इथं आहे. आपण मागे बारामतीमध्ये यांना व्हिजिट केली चिपकू स्टॉलला, ठीक आहे ना. हे एक नवीन कन्सेप्ट त्या ठिकाणी आहे. अं, उष्ण तापू नये म्हणून वीट छप्पर त्या ठिकाणी आहे आणि खाली आपल्या व्यवसाय कुक्कुटपालन, कोंबडीपालन आपण करू शकतो, है ना.
तेल, घरचं तेल काढायची मशीन अतिशय कमी खर्चात. शेतकरी बंधूंनो, काळाची गरज आधुनिक शेती म्हणजे ड्रोन, ठीक आहे ना. भविष्यामध्ये भरपूर प्रमाणात ड्रोन शेती भविष्यामध्ये येणार आहे आणि काम करणार आहे. इथे आपले काही शेतकरी सुद्धा आलेले आहेत. का कुठून आले?
गराडे गाव.
खराडी म्हणजे इथेच आहे का? बरं बरं बरं. बरेचसे आपले शेतकरी बांधव सुद्धा एक्झिबिशन मध्ये इथं पाहायला आलेले आहेत, खरेदी करण्यासाठी आलेले आहे. तुम्ही सुद्धा अवश्य या आणि जे येऊ शकत नसतील त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ शूट जो आहे तो करून घेत आहे.
शंभर रुपये. गरम करायचं, गरम करून डायरेक्ट लावायचं, लिकेज बंद, परमनंटली पॅक. टंकी खाली करायचं कामच नाही. जर हँगर लावायचं, बोटं लावायचं, फ्रेम लावायचं, भिंतीला किल्ला मारायचं काम नाही. गरम करायचं.
तेल घाणा मशीन परत त्या ठिकाणी दाखवत आहे आपण. शेतकऱ्यांना चारा पिकांसाठी खूप उपयुक्त म्हणजे चाप कटर त्या ठिकाणी इथं आहेत. गर्दी एवढी आहे की बस विशेष नाही, कारण फक्त दोनच दिवस त्या ठिकाणी बाकी आहेत एक्झिबिशनचे. उन्हाळ्यामध्ये थंडगार पाण्याने आंघोळ करण्यासाठी स्विमिंग पूल कन्सेप्ट आपल्या छतवर. कुठून आले? कुठून आले?
सिल्लोड.
सिल्लोड. काकू, चांगला का एक्झिबिशन?
शिल्लोडूनच.
कृषी प्रदर्शन चांगला आहे?
हा, चांगलं आहे.
आपले बाकी शेतकरी यायला पाहिजे का यायला पाहायला?
यायला पाहिजे.
बरं बरं. तर काका आणि काकून सुद्धा सांगितलेलं आहे आपल्याला की चांगलं एक्झिबिशन आहे. काय मित्रा, पाहिला का एक्झिबिशन?
हा हा.
चांगला आहे ना? बरं बरं, चला. आपले शेतकरी मंडळी बरेचसे इकडे येतात, आपण त्यांच्याकडे गप्पा गोष्टी करतो, कारण एक नातं शेतकऱ्यांसोबत आपलं जोडलेलं आहे. गेले पाच ते सहा वर्षाला आपण स्वतः शेती करताय, शेतीमध्ये आधुनिक प्रयोग असतील, आहे ना? काय मावशी, कुठून आले?
राहत्यावरून.
राडा. काकू तुम्ही?
पात्री पात्री शिर्डी राहत्यावरून आलो.
आपले जे महिला शेतकरी आहेत त्यांनी यायला पाहिजे का पाहायसाठी?
मग आलेलं पाहिजे, पाहायला बघायला आलं पाहिजे.
तुमचं किती वर्ष आहे, पहिलं आहे काही?
आमचे बरेच वर्ष झाले, तीन चार वर्ष झाले.
अच्छा अच्छा, बरं बरं, धन्यवाद. बरेच आपले महिला काही ताई असतील, भगिनी असतील, शेती करतात. शेतीमध्ये काम करताना एक्झिबिशन फार आपल्याला महत्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, या भागमध्ये आपण थांबणार आहे इथंच, कारण एक्झिबिशन फार मोठं आहे, एका भागमध्ये किंवा एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही. आपण परत दुसऱ्या भागमध्ये भेटू. तुम्ही तो पण भाग चांगल्या पद्धतीनं पहा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.